नमस्कार मित्रांनो, आजची तारीख आहे बारा एप्रिल दोन हजार चोवीस. आजचे तुरीचे बाजारभाव काय आहेत महाराष्ट्र बाजार समित्यामधले, चला बघूया. बाजार समिती आहे शिंदे शेलू. तुरीची जात आहे लाल, अवकाळी आहे सत्तावीस क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे अकरा हजार आठशे वीस रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे अकरा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. अकरा हजार पाचशेपासून अकरा हजार आठशे वीसपर्यंत तुरीला बाजारभाव शिंदी शेलूमध्ये चालू आहे. आणि खूप बाजार समित्यामध्ये आज महाराष्ट्रामध्ये बारा हजार रुपये तुरीला बाजारभाव चालू आहे. बाजार समिती आहे मूर्तिजापूर, अवकाळी आहे नऊशे साठ क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे बारा हजार रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे दहा हजार पाचशे सत्तर रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे हिंगणघाट, अवकाळी आहे सदोतीसशे एकोणऐंशी क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे बारा हजार तीनशे पंचावन्न रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे दहा हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे नागपूर, अवकाळी आहे सोळाशे बावीस क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे बारा हजार एकशे बावीस रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे अकरा हजार चारशे सहासष्ट रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे यवतमाळ, अवकाळी आहे पाचशे अठ्ठावीस क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे अकरा हजार सातशे नव्वद रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे दहा हजार आठशे पंचेचाळीस रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे अमरावती, अवकाळी आहे त्रेचाळीसशे एकाहत्तर क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे अकरा हजार नऊशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे अकरा हजार पाचशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे अकोला, अवकाळी आहे पंधराशे पाच क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे बारा हजार चारशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे दहा हजार सातशे पाच रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे हिंगोली, अवकाळी आहे तीनशे क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे अकरा हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे दहा हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे मालेगाव वाशिम, अवकाळी आहे एकशे ऐंशी क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे अकरा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे अकरा हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. हे होते आजचे तुरीचे बाजारभाव. आज जास्त ठिकाणी अकरा हजार पाचशेपासून बारा हजारपर्यंत तुरीला बाजारभाव मार्केटमध्ये चालू आहे. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.